2023मध्ये आपल्या पक्षामध्ये जो बंड झाला आणि पक्षाची विभागणी झाली, त्यानंतर पक्षाची कार्यकारिणी कशा पद्धतीची होती, कशा पद्धतीने शरदचंद्रजी पवार गटामध्ये आपण विशेषपणे काम करत असताना
शरद पवारांनी पक्ष कुठलाही असो, आपापल्या आपल्या माणसांना घरातल्यासारखं वागवलं.
वागवलंय,
त्यांनी पक्ष ठीक आहे, पण घर म्हणूनच पक्ष निर्माण केला आणि त्यामुळेच पक्ष फुटल्याचं दुःख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कायम होतं की आम्ही सगळे एकत्र घरात असल्यासारखे वागायचो.
निर्माण केलं. हो.
अचानक असं काय झालं की लोक घर सोडून निघून गेले.
अजित पवार गट आणि माननीय शरदचंद्रजी पवारांचा जो गट आहे यांच्यामध्ये नक्की फरक काय आहे? ते खरोखर वेगळे आहेत का? कारण अशा अफवा सातत्याने असतात की बाबा हे एकत्रच आहेत.
नाही, अफवा पसरवणाऱ्यांना काही तुम्ही थांबू शकत नाही, पण 100% हे दोन वेगळे गट नाही, हे दोन वेगळे पक्ष आहेत आणि शरद पवारांनी जाहीररित्या हे बोलून दाखवलं आहे.
ते खरं आहे.
त्यामुळे मला वाटतं की कोणावरही विश्वास ठेवण्यापेक्षा ते जे बोलतात त्याच्यावरती माझं जास्त लक्ष आणि विश्वास असतो.
पण हे जे अलीकडच्या काळामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये एकत्र येणं, ह्या संदर्भातल्या चर्चा बरंचसं आपण बातम्यांवरती पाहिलं.
महानगरपालिकांच्या निवडणुका या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असतात, त्या कोण कधी एक होतील काही सांगता येत नाही. एकंदर महाराष्ट्राचं राजकारणच बदललेलं आहे. पैशाचं विष इतकं जोरात भिनलं आहे की राजकीय कार्यकर्त्यांना विकत घेण्याची एक धावपळ महाराष्ट्रात सुरू आहे. प्रत्येकाचा म्हणजे बाजारभावामध्ये जसा बैल विकला जातो तसे राजकीय नेते विकले जात आहेत.
विकले जातात.